मुंबई नाशिक महामार्गावर पायी चालणाऱ्या दोघांना झोपलेल्या कार चालकाने उडविले. 10 किलोमीटर अंतरावरच्या अंतरावर दोन अपघात, दोघांचा जागीच मृत्यू तर एक गंभीर जखमी. मुंबई नाशिक महामार्गावर पायी चालणाऱ्या दोघांना झोपलेल्या कार चालकाने उडविले. एकाचा जागीच मृत्यू तर एक गंभीर जखमी. हा अपघात होताच तर दुसरीकडे एका ट्रकने मोटरसायकल चालकाला चिरडले. या 10 किलोमीटरच्या अंतरावर दोन अपघात झाल्याने या दोन जणांचा जागीच मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. यामुळे मुंबई नाशिक महामार्गावरील शहापूर तालुक्यात अपघाताचे प्रमाण वाढले असून रस्ता अपघाताचे नियम काटेकोरपणाने पाळले जात नाही म्हणून अपघाताचे प्रमाण वाढले आहे.